नमस्कार मित्रांनो, माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, भारतीय न्यायव्यवस्थामध्ये फार महत्त्वाचे कायदे, वेगवेगळे कायदे केलेले असतात आणि ह्या वेगवेगळ्या कायद्याचा अभ्यास करून तुम्हाला तुमची जी केस असेल किंवा दावा असेल किंवा अर्ज असेल, रिव्हिजन असेल किंवा अपील असेल, हे ज्यावेळी मेहरबान कोर्टामध्ये दाखल करावं लागत असतं, त्यामध्ये कोर्टाची भाषा ही वेगळी असू शकते, त्याचा अर्थबोध वेगळा होऊ शकतो, त्याचं इंटरप्रिटेशन जे असतं ते वेगळं होऊ शकतं. महत्त्वाची काळजी कुठं घेतली पाहिजे बघा, ज्यावेळी तुम्ही एखादा दावा दाखल करत असता त्यावेळी त्या दाव्यामध्ये तुम्ही तुमची जी बाजू मांडलेली आहे किंवा तुम्हाला जे तुमच्या दाव्याविषयी म्हणायचं असेल, पतीपत्नीचा दावा असेल तर तुम्हाला त्यामध्ये तुमची जी कथा असेल किंवा घटना असेल किंवा फॅक्ट असेल ती कशा पद्धतीनं तुमच्या शब्दामध्ये मांडताय त्याचा अर्थबोध त्या जजना, पुढच्या वकिलांना समजणं हे गरजेचं असतं. त्यामुळं शब्दांचे अर्थबोध फार महत्त्वाचे असतात आणि सदर शब्दांचे अर्थबोध काढत असताना जज साहेबांचा, न्यायाधीशांचा किंवा पुढच्या वकिलांचा किंवा पुढच्या प्रतिवादींचा किंवा पतीनं दावा केला असेल तर पत्नीचा किंवा पत्नीनं दावा केला असेल तर पतीचा, त्या वाक्यांचा, शब्दांचा अर्थ काढत असताना तुम्हाला जे म्हणायचं आहे तेच त्याचा अर्थ निघतो का हे म्हणणं गरजेचं आहे. अन्यथा तुम्हाला म्हणायची घटना, सांगायची घटना किंवा तुम्हाला बोलायचं असतं एक, आणि त्यातून जर तुम्ही जे काही दावा दाखल केला असेल किंवा कैफियत दाखल केले असेल, तुमचं म्हणणं दिलं असेल, त्यामध्ये जर अर्थबोध हा वेगळा निघत असेल तर तुम्हाला त्यामध्ये अडचण येऊ शकतात. त्याबद्दल तुमची बाजू मांडणे, तुम्हाला त्यामधून काय मागणी करायची आहे ह्याचे जेवढे स्पष्ट अर्थ निघतात तेवढं निघणं मित्रांनो गरजेचं आहे. आम्ही कॉलेजला असताना फार महत्त्वाची आमच्या शिक्षकाने एक गोष्ट सांगितलेली होती. Golden rule of drafting is that it should not be clearly understood but it should not be misunderstood. याचा मित्रांनो साधा आणि सरळ मराठीत अर्थ असा होतो, म्हणजेच कोणताही दावा, करार, दस्त वगैरे तयार करत असताना त्याची शब्दरचना जी आहे ती सुस्पष्ट असावी. त्या शब्दरचनेतून आपल्याला जे सांगायचं आहे त्या बाबतीत कोणताही गैरसमज न होता किंवा गैरअर्थबोध न होता किंवा निघता तुमचे म्हणणं सुस्पष्टपणे समोरच्याला, न्यायालयाला, न्यायालयीन अधिकाऱ्याला, सर्वांनाच समजलं पाहिजे. हा गोल्डन रूल जो मी आता सांगितला तुम्हाला इंग्लिशमधून, तो फक्त ड्राफ्टिंग बद्दलच नाही आहे, तर तो प्लिडिंगसुद्धा दाखल करत असताना त्यासुद्धा महत्त्वाचा आहे. एवढंच नव्हं तर ज्यावेळी तुम्ही न्यायालयातील तोंडी युक्तिवाद करत असता किंवा आर्ग्युमेंट करत असता, त्यावेळी सदरची बाब ही फार महत्त्वाची आहे. मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही एखादी गोष्ट कोर्टासमोर मांडत असता त्यावेळी सर्वसाधारणपणे तुमची जी शब्दरचना आहे, त्यातील वाक्य म्हणा, त्यातील एखादा प्यारा म्हणा, एकंदरीत तुमचं जे संपूर्ण कथन जे आहे ते मुद्देसूद क्रमवारीनुसार पाहिजे, तंत्रशुद्ध पाहिजे. अशा पद्धतीनं त्याचं मांडलं, सदरची बाब ही अर्थबोध पूर्ण असून ती समोरच्याला त्वरित कळाली पाहिजे. योग्य पद्धतीनं कोणत्याही प्रकारचा गैरसमज न होता त्या गोष्टीचा अर्थबोध काढण्या किंवा इतर चुकीचा अर्थ काढण्याचा अत्यंत कमी वाव असावा. असा हा नियम तुमची दावा दाखल करताना, कैफियत देताना, एखादा अर्ज देताना न्यायालयातील जे रेग्युलर गोष्टीकरता लागू जो होतो तो महत्त्वाचा आहे. मित्रांनो, ज्यावेळी एखादा नियम, करार किंवा पत्र असेल, ईमेल असेल किंवा मेसेज असेल किंवा अन्य तोंड्याचा लेखी किंवा सर्वच्या बाबतीतसुद्धा ह्या फार गोष्टी लागू होत असतात. त्यामुळं पक्षकारांना असेल, वकिलांनी, एवढेच नव्हे तर जे कोर्टातील कर्मचारी असतात किंवा न्यायालयीन अधिकारी असतील किंवा न्यायाधीशांनी सुद्धा आपल्या शब्दांचा गैरअर्थ काढता कामा नये किंवा त्यांना काढता येणार नाही, अशा पद्धतीनं आपलं म्हणणं मांडणं गरजेचं असतं. कारण तुम्ही जे काय तुमचं कायदेशीर म्हणणं अशा पद्धतीनं जर मांडलं मेहरबान कोर्टामध्ये, तर जे काय तुमच्या केसच्या दाव्याच्या बाबतीत निर्णय किंवा आदेश हे सुस्पष्टपणे समोरच्याला समजेल किंवा तोंडी पद्धतीनं समजेल, हे महत्त्वाचं ठरत असतं. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट इथं पाहिली पाहिजे. तुम्ही पक्षकार असा, वकील असा किंवा एक न्यायालयीन अधिकारी असा, न्याय न्यायाधीश किंवा कोणतीही तुमची शब्दरचना असेल किंवा तुमची मुद्देसूद मांडणी असेल तर ह्या बाबतीत तुम्ही पक्षकार किंवा वकील असा, तुम्ही सावधान आणि जागरूक राहिलं पाहिजे. मित्रांनो, अनेक वेळा आपण जो दावा दाखल करत असतो त्यांच्यामध्ये मांडणी ही शब्दसूद किंवा वाक्यरचना किंवा तुमचा प्यारा हे जर चुकीच्या पद्धतीनं चुकीचे जर अर्थ बाहेर देत असेल तर खालील न्यायालयामध्ये तुमची शब्दरचना ही थोडीफार प्रमाणात चालू शकते. परंतु ज्यावेळी वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील असेल, रिव्हिजन असेल किंवा रीट दाखल तुम्ही केलेलं असेल त्यावेळी तुमची ही शब्दरचना चुकीची टिकू शकत नाही, त्याचे वेगवेगळे अर्थ निघू शकतात. त्यामुळे महत्त्वाचा न्यायनिर्णय तुमच्या चुकीच्या शब्दरचनेमुळे, चुकीच्या प्याऱ्यामुळे, चुकीच्या मांडणीमुळे तुमची केस तुमच्या विरोधात जाऊ शकत असते. त्यामुळं ही महत्त्वाची काळजी घेणं मित्रांनो फार गरजेचं असतं. त्यामुळं मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल करत असता, अर्ज दाखल करत असता, रिव्हिजन दाखल करत असता, रीट दाखल करत असता किंवा किरकोळ अर्जसुद्धा दाखल करत असता किंवा कोणतंही अफिडेव्हिट ज्यावेळी मेहरबान कोर्टामध्ये किंवा कोणताही किरकोळ अर्ज दाखल करत असता त्यावेळी महत्त्वाची गोष्ट, पक्षकार असाल तुम्ही किंवा वकील असाल तुम्ही, महत्त्वाची गोष्ट तुमची जी काय वाक्यरचना, प्यारा, त्या शब्दांचे अर्थ वेगवेगळे निघता कामा नाहीत. एखादा शब्द असेल, वाक्यरचना असेल किंवा प्यारा असेल, त्या शब्दांचं अर्थ हे न्यायालयाला तोच अर्थबोध झाला पाहिजे, कर्मचाऱ्यांना तोच अर्थबोध झाला पाहिजे, प्रतिवादींना तोच अर्थबोध झाला पाहिजे, विरोधी वकिलांना तोच अर्थबोध झाला पाहिजे. तुम्ही ज्यावेळी दावा दाखल करताय, रीट दाखल करताय, रीट पिटिशन दाखल करताय, रिव्हिजन दाखल करताय, किरकोळ अर्ज दाखल करताय, त्यावेळी तुम्ही तुमचं स्पष्ट मत त्यामध्ये मांडलेलं असतं आणि त्याच्याखाली तुम्ही सह्या केलेल्या असता. सह्या करून झाल्यानंतर तुम्हाला त्या शब्दांचे अर्थ चुकीचे जर निघले मेहरबान कोर्टामध्ये तर त्यामध्ये तुम्हाला दुरुस्ती करता येत नाही. मित्रांनो, तुम्हाला दुरुस्ती करण्यास फार चान्स कमी असतात आणि त्यामुळं तुमचा जी काही केस असेल किंवा दावा असेल किंवा अर्ज, त्याचे वेगवेगळे अर्थ निघून तुम्ही प्रामाणिक असूनसुद्धा तुमची केस तुमच्या विरोधात तुमच्या शब्दरचनेमुळे जाऊ शकत असते. त्यामुळं मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल करत असताना दाव्यामध्ये मांडणारा प्रत्येक शब्द, प्रत्येक ओळ, प्रत्येक प्यारा, तुमची शब्दरचना, कायदे, परत तुमचे कारण, लिमिटेशन्स, ह्या सर्व गोष्टी पाहूनच तुम्हाला मेहरबान कोर्टामध्ये ह्या सगळ्या शब्दांचा अर्थ, इंटरप्रिटेशन, अर्थबोध निघणं गरजेचं आहे. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.